उजनीवरील 1100 HPच्या 6 पंपांची चाचणी यशस्वी झाली. दुसरीकडे समांतर जलवाहिनीचं काम केवळ 3 किलोमीटर इतकंच बाकी आहे. यामुळे शहराला मुबलक पाणीपुरवठ्याचं स्वप्न लवकरच साकार होईल.
सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्याची गरज पूर्ण करणारा समांतर जलवाहिनीचा विषय भूसंपादनाच्या कारणानं रखडला होता. मात्र हे प्रकरण मार्गी लागलं. यामुळं आता केवळ 3 किलोमीटरचं काम बाकी आहे. याबाबतीतही वेगानं कामाचा निपटारा करण्यात येतोय. लवकरच जलवाहिनी टाकण्याचं काम पूर्ण होईल. जलवाहिनीचं काम पूर्ण होतानाच महापालिकेला आणखी एक यश आलं. उजनीवरील 1100 HPच्या 6 पंपांची नुकतीच यशस्वी चाचणी झाली. अर्थात समांतर जलवाहिनीद्वारे पाणी पुरवठ्यासाठी महापालिका जवळपास सज्ज झाली आहे. शहरासाठी समांतर जलवाहिनी हा जिव्हाळ्याचा विषय ठरला होता. काही कारणानं मध्यंतरी हा प्रकल्प रखडला होता. मात्र यानंतर महापालिका प्रशासनानं या कामी विशेष लक्ष केंद्रित करून वेगानं प्रकल्प मार्गी लावण्याचं धोरण ठेवलं. त्याला आता यश आलं असून एकीकडं जलवाहिनी टाकण्याचं काम पूर्ण होतानाच 6 पंपांची झालेली यशस्वी चाचणी यामुळं लवकरच समांतर जलवाहिनीद्वारे मुबलक पाणी पुरवठ्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे.